आणि सहाशेच गेले.
मग ज्या शेतकऱ्याने कांदा दाबून धरेल त्या शेतकऱ्यांना काय मेसेज द्यायचा तुम्ही?
त्यांना ठेवूच नाही बुवा कांदा. <laughs> कांदा ठेवून त्यांना कांदा काढा का म्हणून कांद्याची क्वालिटी खराब झाली बा.
काढा. हा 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 आणि परंतु कांद्यावर खुश आहेत तुम्ही
तुम्ही समोर कांदा आहे, याची क्वालिटी खराब होऊन गेली. त्याच्यानंतर क्वालिटी.
कांद्यावर नाही ना खोस, कांदे नाही परवड राहिले ना हो.
नाही का?
किती सडगाण झाले, किती फेकले ते, दोन चार ट्रॅक्टर फेकले.
किती कांदे करले तुम्ही?
कांदे होते चार एकर.
चार एकर.
हम्म.
किती क्विंटल निघले त्याच्यात?
त्याच्यात तरी सात आठशे क्विंटल निघले, सात आठशे.
हा, सात आठशे क्विंटल.
हम्म.
आता आता राहिले किती?
आता तरी ते तीन एक ट्रॅक्टर भरत.
तीन एक ट्रॅक्टर राहिले. हे दीडशे राहील. तर मित्रांनो बघू शकता की सुपर कांदे होते आणि भाव मागच्या हप्ते सोळाशे गेले आणि आज गेले अकराशे हजार.
हा,
खूप नाराज आहे. काय सांगता तुम्ही नेमकं याचं कारण काय?
लय बेकार. आता हे काय करते सरकार, काय समजतच नाही मला. असं काय खालोवर खालोवर जसं भाव वाढ लगेच पुन्हा रिवास आणते. यांची काय भूमिका आहे? काय बोगस सरकार आहे, काही कामच नाही.
तुम्ही निवडून दिलं बोगस कसं म्हणती?
काय लय ना लय बेकार हो.
निवडून तुम्ही दिलं
काय काय शेतकऱ्याला मारू राहिले ते बोलते, शेतकऱ्याला धुवून आणलं वाटबेल्यानं.
कस काय?
मग पण कोणत्या मालाला भाव देऊ राहिले ते? मक्काला नाही, कांद्याला नाही, कायलाच नाही भाव ना.
मग ते म्हणता आम्ही शेतकरी सरकार आहे.
नाही नाही, काही कामच नाही ते. त्याला उलथून आणलं पाहिजे त्यांना.
ऊस आणलं बाई.
मग ठेवलं नाही पाहिजे ते, काही कामाचं नाही. शेतकऱ्याला लगेच मारू राहिले वाढवे, काहीच कामाचं नाही ते, काहीच नाही, काहीच नाही.
नाराज आहे हो तुम्ही.
लय नाराज आहे मी तर. एवढं कांदे पिकून तीन चार लाख रुपये नाही होऊ राहिले, काय करायचं त्या शेतकऱ्या बा भाजपला?
खर्च किती आलता
खर्च तर बाबा दोन तीन लाख रुपये होईल, दोन लाख खर्च होईल.
आणि झाले किती होईन याची? किती?
झाले काय तीन लाख रुपये होऊ राहिले फक्त.
तीन लाख रुपये होऊ राहिले आणि तीन लाख रुपये खर्च होता.
हा हा, मग काय राहिलं त्या खाली शेतकऱ्याला? तेवढे कांदे पिकून काही नाही राहत. मग ते काय करायचं, उद्योगच काय करायचे? सरळ पडीत राहून दिलं ते परवडा ना. हम्म? काय काम लय नाराज म्हणजे काय, सारे शेतकरी नाराज आहे.
ना नाराज आहे तुम्ही. कर्ज किती तुमचं?
कर्ज आहे सत्तर ऐंशी एक लाख लोक आहे जवळजवळ.
एक लाख रुपये. मग आश्वासन तर दिले कर्ज.
काय अजून रुपये माय तर ते बँकेमध्ये पैसे वर्ल्ड लागेल, ते पैसे माय सरकारी पैसे आहेत मोदीचे हे ते ते सुद्धा काढून देत नाही, ते बँकेवाले देत नाही काढून.
मग तुम्ही याची तक्रार आपल्या बोरणार साहेबाकडे नाही केली का? तुम्ही शासन सांगता काय जे वर करेल खाते?
तिकडं नाही, तिकडं हा ना, माय पन्नास साठ हजार जवळजवळ गुतेले ना, ते देत नाही बँकेवाले.
मग एक काम करा ना तुम्ही बोरणार साहेबाकडे जा, त्यांना म्हणा मी कर्ज काढेल होतं आणि माफी तर होणारच आहे, पण तुम्हाला एवढे ते
हा ना, पण माफी जाऊ होईन तर, पण आता खर्चायला आम्हाला काही राहिलं नाही ना. आता द्यायला पाहिजे ते काढून, बँकेवाले देत नाही ना.
हा तुम्ही तसं करा, बोरणार साहेब त्याच्या उचित निर्णय घेईल ना.
किती काय वखत गेलो बँकेमध्ये. हम्म, चावतच मी आता सरकार सरकडं जाणार आहे.
हा मग तसं जरा म्हणजे आपल्याला माणूस कोण आहे, साहेबच तेवढे.
हा हा साहेबाची जावं लागेल, साहेबाकडे जावं लागेल.
हा मग त्याच्यामुळे त्या हा
आता मी परेशान झालो घरके मारू मारू बँकेमध्ये, ते देतच नाही.
हा
ते म्हणते वळ लागेल तुमचे पैसे भेटणार नाही म्हणते.
नाही मग तुम्ही पी एला भेटा ना तर बोरणार साहेब.
हा ना, भेटून आता उद्या परा दिवशी जातो.
ओके चालेल.
हो.
मित्रांनो हे शेतकरी होते आणि यांचे कांदे सोळाशे दोन हजार पर्यंत गेले, परंतु आता अशा या भावात गेलेले शेतकरी नाराज. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजाराचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. तुम्ही बघू शकता की सगळं बीट झालेलं आहे आणि लगभग लगभग सगळे शेतकरी आहे गेलेले आहे. धन्यवाद. परवा नऊशे झाले होते ना, आज गेले सातशे. हम्म ओके, दुपारून लावायचे. ओके, हे तू तुमचे का? काय भाव गेले? आठशे सत्तर. मित्रांनो बघू शकता आठशे सत्तर गेलेले.
हे सहाशे रुपये गेले, सहाशे रुपये कांदे गेले.
सहाशे रुपये.
भिंगे वर्षाचे कांदे ते.
त्या इकडं इकडे राहा, तिथं राहा. काय म्हणले?
हे सहाशे रुपये कांदे गेले.
सहाशे रुपये गेले.
हा, भिंगे वर्षाचे कांदे.
या शेतकऱ्याचे कांदे का?
नाही नाही, शेतकरी घरी आहे, शेतकरी घरी आहे.
हो हा,
दुसऱ्या शेतकऱ्याचे ते येईल नाही संग.
नाही का? तर मग तुम्ही दररोज येता का दिसाड येता कांदे घेऊन?
हां, अरे रोज येतो ना, काल आलतो.
तर मग कांद्याच्या मध्ये काही चेंजेस झाले का
चेंजेस काही नाही, आता कमी मायनस चालली होत.
मागच्या हप्त्यात? म्हणजे मागच्या हप्त्यात कांदे काय होते सोमवारी?
मागच्या समजा ते होते बा पंधरा रुपये विकत होते, तर आता तेच बारा तेरा विकू राहिले.
पंधरा लोक बाराशे
आणि त्याच्यापेक्षा हलकी होते ते आता आठ नऊ सहाशेची विकू राहिले.
कांदे बघून माल.
हा, कांदे माल पाहून माल पाहून. हा, मग आता आठ एक आठशे कधी काही काल नऊशे विकले दुपारच्याला, हा ते सहाशेच गेले.
हो का? मग ज्या शेतकऱ्याने कांदा दाबून धरेल त्या शेतकऱ्याने काय मेसेज द्यायचा तू?
त्यांना ठेवूच नाही बा कांदा. <laughs> कांदा ठेवून त्यांना कांदा काढा का म्हणून कांद्याची क्वालिटी खराब झाली बा.
काढा. हा हा हा
तुम्ही समोर कांदा आहे, याची क्वालिटी खराब होऊन गेली. त्याच्यानंतर क्वालिटी खराब झाली आणि तो त्याला मोड फोड राहिली, तो कांदा खराब होऊ राहिला, डागी होऊ राहिला आणि त्याला भाव कसा भेटणार आहे?
मोर
आणि जो चांगला कांदा त्याला आहे गेला तिकडे चौदाशे पंच्याहत्तर रुपये कांदे विकले, पण क्वालिटी होती जशी.
क्वालिटी
हा, त्याला पहा तुम्ही मारा याच्यावर क्या क्वालिटी पहा, पण त्याच्यात कलर नाही, सगळं खराब.
नाही नाही हा
मग त्या हिशोबाने भाव होऊ राहिला, कलर आहे भानगड सगळंच आहे ना.
एक मिनिट हा, मला फोन आला. सहाशे ऐंशी गेलेले आहे मित्रांनो. किती कांदे तुमच्याकडे अजून?
माझ्याकडे आहे एक गाडी अजून.
एकच गाडी. कोणत्या गावचे?
जोलेगाव.
जलेगाव.
हम्म.
किती कांदे लागले?
मी काय लायलं होते चार एकर.
चार एकर.
हम्म.
तर मग खर्च निघाला का यंदा?
नाही निघला, नाही निघला.
नाही. काय कारण आहे?
भावच नाही त्याला आणि काय कारण आहे?
भावच नाही. सरासरी काय भाव गेल
सरासरी हजारच्या पुढे गेले शंभर पन्नास बस.
त्याच्यावर नाही गेले. खर्च किती आलता?
त्याला खर्च करून आता दीड लाख रुपये.
झालती किती
काय झाले दोन अडीच लाख रुपये झाले आणि काय झाले मग?
लॉस मध्ये एवढी मेहनत करून
मेहनत तर गेली,
हम्म
रोपाचा आणि ब्याचा आणि मजुरीचा आणि खर्च
वाढ आणि आणखी भावाशी गेली.
आणि आणखीन भाव या असे निर्यात होऊन देत नाही, त्याच्यामुळे शेतकरी लॉस आहे सगळे.
हा लॉस.
काय नाव म्हणले तुमचं?
बाबासाहेबराव साहेब काकडे.
राहणार?
जोलेगाव, तालुका वैजापूर.
वैजापूरला जात तुम्ही कांदे घेऊन?
जातो ना कधी कधी.
कोणतं मार्केट बरं आहे?
सगळे सारखेच आहे, कोणताच बरा नाही.
सगळे एकाचे?
फोनवर एकच लाईन आहे सगळी.
काय म्हणते इकडे चांगले म्हणून म्हणलं.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
असं तिकडे काय भाव जात होते आपले कांदे?
बाराशेच्या पुढे नाही गेले तिकडे बी.
तिकडे बी असंच आहे का?
हम्म.